रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आता काय सांगायचं मदत सर सचिन पिळगावकर असं देखील म्हणतात की चित्रपटात काम केलं तुमचं स्वागत आहे सिनेसृष्टी त्याच्यावर काय सांगू शकतो शिवसेनेच्या सरकारला दोन वर्ष कुठेतरी कंप्लीट शिवसेनेच्या नाही गद्दारांच्या खोके सरकारला आज जागतिक खोके दिन आहे ज्यांनी धोका दिला जे खोटाळ डे आहेत जे बापचोर आहेत त्यांना जे कोणी निर्लज्ज असतील ते त्यांचा सत्कार करतील ओके थँक्यू थँक्यू पाटण विधानसभे अंतर्गत आपण पाहताय इकडे स्थानिक आहेत त्यांच्यातून धार्मिक लोकांचा इथे पाटण विधानसभेत चांगलं आपण पाहताय मतं मिळालेली आहेत आणि जो नेहमी इथे रिस्पॉन्स मिळतो तो तुफान असतो आज इकडे जे राहणारे लोक आहेत त्यांचा कार्यक्रम होता इथे त्यांना संबोधित केला आणि त्यांचा थोडं त्यांच्याशी संवाद साधला धर्मवीर धर्मवीरचा भाग तू जो येतो ह्या त्याला हिंदुत्वाशी काही नाही सांगायचं त्याच्यावर नक्कीच आणि आपण पाहिलं असेल जे आता दोन्ही वेळा भाजपनी सोडवण्याचा काही प्रयत्न केला तो खरा होता की खोटा होता पण मला वाटतं सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आज आरक्षणासाठी वेगळेवेगळे समाज मागत आहेत पण पुढे जाऊन देखील नोकऱ्यांची काय उपस्थिती आहे काय परिस्थिती आहे ह्याच्यावर विचार करणं ह्या सरकारनी गरजेचं आहे आज जेव्हा सरकार बदलणार आहे ऑक्टोबरमध्ये तेव्हा आम्ही सगळ्यांसाठी उद्योगधंदे असतील किंवा शेतकऱ्यांसाठी सगळं काही चांगलं करण्याचा प्रयत्न जे करतात ते सतरा लाख ऍप्लिकेशन्स त्याच्यात आले तुम्ही विचार करा महाराष्ट्रात जॉबची काय परिस्थिती बेरोजगार किती आहेत सर इकडे साताऱ्याचे पालिक मध्ये ठाणे